शांतता.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले पुणे पीडीसी बँकेचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर दौंडचे माजी आमदार आदरणीय रमेश अप्पाजी थोरात आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती जाऊन स्थानपन्न व्हायचं.
आणि पहिली फेरी गुणफलक आहे लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर होईल. प्रत्यक्ष कुस्ती तुला अनेक माता भगिनींचं आगमन या ठिकाणी आणि स्पेशल आज गॅलरी सुद्धा. दोघांनी घाम पुसा, घाम पुसायचं दोघांनी, दोघांनी घाम पुसा. त्यानंतर 79 किलो तयार राहा पहिलवान रवींद्र गव्हाणे कुरुळी लाल काश्यूम आणि आदित्य जाधव नावरा ब्ल्यू काश्यूम तयार 79 किलो. अतिशय देखणं नेटकं आयोजन मांडवगण फराटा आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघ. सुंदर अशा गॅलऱ्या सजल्या आणि सर्व मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, आदरणीय दादासाहेब फराटे पाटील विद्यमान संचालक आणि माजी व्हाईस चेअरमन सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार. निर्णायक फेरीला पाहूया आपण. पेशिवडी दिली आता रेडला. 30 सेकंदात गुण घ्यावा लागणार आहे, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात गुण जमा होईल.
1-1 सम समान.
सुधीर पाटील.
लाल 1 निळा 2. 1 मिनिट पार 11 सेकंद. जबरदस्त कुस्ती चालू आहे. हो, प्रत्येक आक्रमण थोपवलं जात आहे. लाल 1 निळा 7, लाख मोलाचे 22 सेकंद. प्रत्येक आक्रमण. लाल 1 निळा 9.
अटीतटीची लढत.
या ठिकाणी
पंचांच संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व चव्हाण चव्हाणवाडी फायनलला प्रवेश.
ए बाळा, ए अजिंक्य, काय नाही श्रेष, ए श्रेष, ए बाळा इकडे चाल चाल चाल, ए इकडे, ए ही दोन्ही मुलं, एक 18 वर्षाचा आहे आणि एक 17 वर्षाचा आहे. आपल्या तालुक्यातलं हे भूषण आहे. यांच्या दोघांसाठी यांना सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा मुलगा आपल्या चव्हाणवाडीचा आहे. करड्याच्या शेजारी असणारी चव्हाणवाडी गाव आहे. या गावातला हा मुलगा आहे. याच्या वडिलांनी आप्पा अतिशय कष्टातून या पोराला तयार केलं. ह्या पोराला पाहिल्याच्या नंतर अमृता मोहोळ, ज्यांना महाराष्ट्र केसरीचा किताब मिळाला पण गदा मिळाली नाही, आणि त्यांच्याबरोबर जो लढला तो गंगावेस तालमीचा सतीश मांडिया. ह्या पोराला पाहिलं ना की सतीश मांडियाची आठवण होती. खऱ्या अर्थानं हे पोरग कष्टाळू आहे आणि अनिलचं पोरग सुद्धा बघा कुस्तीत हारजीत आहे. अनिलच्या दोन मुली, एक मुलगा, भावाचा एक मुलगा, एवढे मोठमोठाले पैलवान एक कुटुंब घडवत आहे. आपल्या शेती करून एवढे पैलवान घडवणं एवढी सोपी बाब नाही, पण हे होळकर परिवार आणि हा चव्हाण परिवार अतिशय जोमानं या तालुक्याचं नाव वाढवण्यासाठी हे दोन कुस्तीगीर या ठिकाणी तयार करतोय. म्हणून या दोन्ही परिवारासाठी एका जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सगळ्यांनी.
वा, अथर्व चव्हाण आणि राष्ट्रीय खेळाडू आहे भाऊ तो. शिवरामदादा तालीम हिंद केसरी अभिजित कटके यांचा पठ्ठा आहे. शिवरामदादा तालीमेमध्ये सराव करणारा तात्या, बरोबर ना तात्या? हा, तात्या कोळपेंना माहिती आहे.
या ठिकाणी
चला, Ravindra Gavhane red costume, Aditya Jadhav Nahora blue costume. Ravindra.
या हा ठीक, या ठिकाणी.